आम्हाला सत्ता मिळाली याची जाण आहे, करायचे काय याचे आम्हाला भान आहे. आपल्या खास शैलीत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी नव्या सरकारचा आपला पहिला वहिला अर्थसंकल्प सादर केला. अजितदादांनी तब्बल अकराव्यांदा अर्थसंकल्प सादर करत नवा इतिहास रचला. तरी या अर्थसंकल्पातून सर्वसामान्य माणसाला काय मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये तसेच शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकार काय घोषणा करतं याकडे सर्वजणच डोळे लावून बसले होते. मात्र अजितदादांच्या संपूर्ण भाषणात लाडक्या बहिणींना ठेंगा दाखवण्यात आला. एकवीसशे रुपये मिळणारच नाहीत. त्यामुळे आदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी केलेलं विधानच खरं ठरल्याचं आता यातून स्पष्ट दिसतंय. येत्या अधिवेशनाच्या कालावधीत किंवा अर्थसंकल्पामध्ये आपण एकवीसशे रुपये घोषित करू अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी कुठे केलेलं नाही असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं होतं. अगदी त्याच पद्धतीने यंदाच्या अर्थसंकल्पातील घोषणा देखील पाहायला मिळाली. फडणवीस सरकारनं लाडक्या बहिणींना सपशेल गंडवल्याचं दिसतंय. अजितदादांनी जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात नेमक्या कोणकोणत्या घोषणा केल्या, लाडक्या बहिणींच्या तोंडाला त्यांनी नेमकी कशी पाणी पुसलेत त्याचीच ही कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सर्वात आधी पाहूयात अजित पवार नेमकं काय म्हणाले. तर आज अर्थसंकल्प सादर करताना अजित पवारांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, अनेक विभागांसाठी निधी जाहीर केला. परंतु जेव्हा विषय लाडक्या बहिणींचा आला तेव्हा मात्र सरकारनं गंडवल्याचंच पाहायला मिळालं. अजित पवारांनी आपल्या भाषणात म्हटलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येतोय. त्यासाठी तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झाला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेकरिता एकूण छत्तीस हजार कोटी रुपये नियत व्यय प्रस्तावित आहे. या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी वीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचं विचाराधीन असल्याचं अजित पवारांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलं. मात्र आपल्या या भाषणात आम्ही शब्द दिल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ असं अजित पवार सांगताना कुठेही पाहायला मिळाले नाहीत. अजितदादांचं भाषण सुरू असतानाच विरोधी बाकावर असलेल्या भास्कर जाधवांनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार असा सवाल केला. मात्र त्यावर अजित पवारांनी अर्थसंकल्प होऊ द्या असं उत्तर दिलं. त्यामुळे दादाचा वादा असा कसा काय फिरला, सरकारनं कोलांटी उडी मारत लाडक्या बहिणींना कसं गंडवलं हा चर्चेचा एकच विषय ठरलाय. त्याऐवजी लाडक्या बहिणींसाठी ए आयचे प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी आपल्या भाषणात केली. तसेच आपल्या भाषणात अजित पवारांनी लेक लाडकी योजनेबाबत माहिती देखील दिली. लेक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख तेरा हजार लाभार्थ्यांना थेट लाभ देण्यात आलाय. सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेकरिता पन्नास कोटी पंचावन्न लाख रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे. मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येत आहे. मान्यताप्राप्त उच्च आणि व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या आणि ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा विद्यार्थिनींना हा लाभ देण्यात येतो, असं त्यांनी यावेळेस सांगितलं. मात्र तरीही एकवीसशे रुपयांबाबत कोणतीही घोषणा न झाल्यानं लाडक्या बहिणींचा यावेळेस पुरता हिरमोड झालाय. यापूर्वी अर्थसंकल्पीय अधिवेशनातच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं होतं, येत्या अधिवेशनाच्या काळात किंवा अर्थसंकल्पात आपण एकवीसशे रुपये हप्ता घोषित करू असं कुठेही वक्तव्य मी केलेलं नाही. ज्यावेळी एखादी योजना आपण जाहीर करत असतो तेव्हा तो जाहीरनामा पाच वर्षांसाठी असतो, पण याच अर्थसंकल्पात हा हप्ता एकवीसशे रुपये करणार असं वक्तव्य मी कुठेही केलेलं नाही. पाच वर्षांसाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातील प्रस्तावावर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळ हा निर्णय घेईल. तेव्हाच तसं बघितलं तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतात की नाही यावर शंका उपस्थित करण्यात आली होती. आज अजित पवारांच्या जाहीरनाम्यात तर यावर आणखी मोहर उमटली आणि लाडक्या बहिणींना सपशेल फसवण्यात आल्याचं महायुतीच्या आजच्या अर्थसंकल्पातून सिद्ध झालं. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या आधीच प्रचारसभेत बोलताना महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी लाडक्या बहिणींना पैशांचं आमिष दाखवलं होतं. आमचं सरकार पुन्हा निवडून आल्यास लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन देण्यात आलं होतं. राज्यभरातील महिला वर्गही सरकारच्या घोषणेला फसला. एकवीसशे रुपये मिळणार या आशेनं महायुतीला महिला मतदारांनी भरभरून मतदान केलं. महिला मतांच्या जोरावरच तब्बल दोनशे बत्तीस आमदार निवडून आणण्याची किमया ही महायुतीला करता आली. मात्र सत्तेवर विराजमान होताच लाडक्या भावांनी आपला शब्द फिरवला आणि बहिणींना ठेंगा दाखवला. आतापर्यंत एकवीसशे रुपये तर आले नाहीतच, उलट अनेक निकष लावून लाडक्या बहिणी अपात्र कशा होतील याचाच प्रयत्न सरकारने वारंवार केला. ज्या महिलांच्या घरातील कोणताही सदस्य टॅक्स भरत असेल अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या घरात चारचाकी वाहन आहे अशा महिलाही या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत अशा महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिला देखील लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आल्या. परंतु यातून ज्या काही महिला पात्र राहतील त्यांना तरी सरकारनं शब्द दिल्याप्रमाणे एकवीसशे रुपये मिळतील अशी आशा होती. परंतु इथेही लाडक्या बहिणींचा पुरता भ्रमनिरास झाल्याचं पाहायला मिळालं. बाकी आज अजित पवारांनी महाराष्ट्रासाठी वेगवेगळ्या घोषणा देखील केल्या. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत साडेसात हॉर्स पॉवर पर्यंतच्या पंचेचाळीस लाख कृषी पंपांना मोफत वीज पुरवणार, शेतकऱ्यांना सल्ला देणं, दर्जेदार उत्पादन आणि शेतकऱ्यांना उत्कृष्ट प्रणाली पुरवण्यासाठी ए आयचा वापर करणार, पाच लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नोकऱ्या निर्माण करणार असा वादा अजित पवारांनी दिलाय. तसेच राज्यातील महामार्ग, बंदरे, विमानतळे, जलमार्ग, बस वाहतूक, रेल्वे आणि मेट्रो या सर्व दळणवळण क्षेत्रांसाठी पुरेशी अर्थसंकल्पीय तरतूद देखील करण्यात आली आहे. राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार असून ग्रामीण घरकुलांसाठी पंधरा हजार कोटी तर शहरी आवास योजनांसाठी आठ हजार शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती देखील अजित पवार यांनी दिली. महाराष्ट्राची तहान भागवण्यासाठी जलयुक्त शिवार ते नदीजोड प्रकल्पांसाठी निधीची तरतूद देखील यावेळेस करण्यात आली. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही असं सांगत शेती, शेतीपूरक क्षेत्र, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, पर्यटन, पायाभूत सुविधा आणि सामाजिक विकास अशा अनेक क्षेत्रांसाठी भरीव तरतूद असलेला विकसित भारत विकसित महाराष्ट्राचं स्वप्न प्रत्यक्षात आणणारा हा अर्थसंकल्प आहे. यातून देशांतर्गत विदेशी गुंतवणूक, रोजगार, स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील. विधानसभा निवडणुकीत राज्यातील मतदारांनी व्यक्त केलेला विश्वास सार्थ ठरवण्यात अर्थसंकल्प यशस्वी होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. परंतु लाडक्या बहिणींना मात्र एकवीसशे रुपये देण्याचा मोठेपणा अजित पवारांना काही दाखवता आलेला नाहीये. त्यामुळे हाच का दादांचा वादा असा सवाल आता उपस्थित होतोय. फक्त महिलांची मते मिळवण्यासाठी महायुतीच्या नेत्यांकडून एकवीसशे रुपयांची पोकळ हवा करण्यात आली होती का, हा विषय सुद्धा आता चर्चेत आलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं, सरकारने लाडक्या बहिणींना खरंच गंडवलं आहे का? किमान येत्या काळात तरी एकवीसशे रुपये महिलांना मिळतील असं तुम्हाला वाटतं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.